नमस्कार. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता जानकी शर्वरीच्या घरी गेलेली असते. आता शर्वरीच्या सासूबाई जानकीला टोचून बोलू लागतात आणि म्हणतात, ज्याच्या मुलावर आरोप केले जातात ती आई कशी असणार? तर जानकी विचारते, म्हणजे? तर आता त्याचवेळी शर्वरी त्या ठिकाणी येते आणि म्हणू लागते, काही नाही गं वहिनी, आमचे रिपोर्ट आले आहेत. तर जानकी विचारते, काय झालं शर्वरी वंस? तर आता शर्वरी म्हणू लागते, काही नाही, रिपोर्टमध्ये असं कळालं आहे की विक्रांतमध्ये दोष आहे. हे ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो. तर दुसरीकडे ऑफिसमध्ये देशमुखांच्या हाती C C T V footage लागलेलं असतं. ऋषिकेश विचारतो, C C T V footage मिळालं आहे का? तर देशमुख म्हणतात हो. तर ऋषिकेश घाईघाईने ते फुटेज पाहू लागतो आणि त्या फुटेजमध्ये आता सौमित्रच त्या संपतसोबत बोलत असतो. हे ज्यावेळी ऋषिकेश पाहतो त्यावेळी मात्र ऋषिकेशच्या पायाखालची जमीनच सरकते. ऋषिकेश मनाशीच म्हणू लागतो, म्हणजे सौमित्रच या सगळ्याचा बॉस आहे, हे कसं शक्य आहे आणि सौमित्रने असं का केलं असावं? ऋषिकेशच्या या प्रश्नांची उत्तरं ऋषिकेशलाच मिळालेली नसतात. तर दुसरीकडे जानकी डॉक्टरांना भेटण्यासाठी डॉक्टरांच्या क्लिनिकमध्ये गेलेली असते आणि डॉक्टरांना म्हणू लागते, विक्रांत भाऊजींमध्ये जो दोष आहे त्यावर काही उपाय आहे का? तर डॉक्टर म्हणतात, एक मिनिट, विक्रांत सरांमध्ये दोष? नाही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे, दोष तर शर्वरी मॅममध्ये आहे. आता हे ऐकल्यानंतर जानकीच्या पायाखालची जमीनच सरकते. जानकीला धक्का बसतो, कारण विक्रांतने शर्वरीला वाचवण्यासाठी हा सर्व दोष आपल्यावर ओढावून घेतलेला असतो. जानकीला विक्रांतचं एकीकडे कौतुकही वाटत असतं आणि वाईटही वाटत असतं, परंतु हे सत्य समजल्यानंतर शर्वरी हा धक्का पचवू शकते का? तर दुसरीकडे आता नक्की बॉस कोण आहे, हा गैरसमज झालेला ऋषिकेश नक्की काय निर्णय घेईल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.